मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रदोष व्रताच्या खूप खूप शुभेच्छा. तर शुक्र प्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा प्रदोष असतो. तो शुक्र प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला संतान प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी हा महत्त्वाचा प्रदोष आहे. तर सर्वांनी या प्रदोषाच्या दिवशी या सेवा नक्की करा. तर सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे? प्रदोष व्रताची कथा ऐकायची, एकशे आठ वेळा शिवाचे नामस्मरण करायचे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, शिवलिंगावर एकशे आठ तांदूळ अर्पण करायचे, शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्री अर्पण करायची, तीळ, मूग, रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष अर्पण करायचा, कमलगट्ट्याचा मणी अर्पण करायचा, लाल चंदनचं पाणी अर्पण करायचं, पार्थिव शिवलिंग बनवायची बेलाच्या झाडाखाली, जर शक्य असेल तर लांब वातीचा धनप्राप्तीसाठी आपल्याला दिवा लावायचे. जो कोणी बेलाच्या झाडाखाली प्रदोष व्रताच्या दिवशी जर लांब वातीचा दिवा धनप्राप्तीसाठी लावतो तर त्याच्यावर शिवाची कृपा होते. प्रदोषाच्या दिवशी आपल्याला खिरीचं नैवेद्य बनवायचं आहे आणि खीर हे नैवेद्य शिवाला अर्पण करायचे. जो कोणी शिवाला प्रदोष व्रताच्या दिवशी खिरीचं नैवेद्य देतं त्याच्यावर लक्ष्मी महालक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि त्याशिवाय शिवाची कृपा होते, पार्वती माताची कृपा होते, शिवपरिवाराची आपल्यावर कृपा होते. तो प्रदोष व्रत हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जो कोणी प्रदोष व्रत करतो त्याचे सहा महिन्याच्या आत दुःख दारिद्र्य दूर होते आणि मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. तर सर्वांनी या प्रदोष व्रताच्या दिवशी या सेवा पूजा अर्चना नक्की करायची आणि शिवाची सेवा करायची. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.